ठाकरेंच्या शिवसेनेला कोकणात मोठा धक्का बसणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार rajan salvi यांचं अखेर ठरलंय. येत्या 2 ते 3 दिवसात साळवी भाजपमध्ये प्रवेश करणार अशी माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर साळवी यांचा भाजप प्रवेश आता निश्चित झालाय.
असलेले नेते rajan salvi काही दिवसापासून नाराज होते आणि त्यांचं अखेर या ठिकाणी पक्षाला रामराम करण्याचं निश्चित होताना दिसून येत आहे. अखेर त्यांचं ठरलेलं आहे. पौष महिना संपल्याने आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये rajan salvi हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर rajan salvi यांचा हा भाजप प्रवेश होणार आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश जो आहे हा मुंबईमध्ये होणार आहे अशी देखील सूत्रांची माहिती या ठिकाणी आहे. त्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून rajan salvi हे पक्षांवर नाराज होते. विधानसभेतील पराभवानंतर पक्षातील वरिष्ठ नेत्यांवर rajan salvi यांनी देखील पराभवाचं खापर फोडलं होतं. त्यामुळे एकंदरीत पाहिलं तर पक्षप्रमुख uddhav thackeray यांचीही rajan salvi यांनी भेट घेतली होती. अखेर आपण जर पाहिलं तर rajan salvi हे uddhav thackeray यांना जय महाराष्ट्र करणार हे देखील आता दिसून येणार आहे. त्यामुळे कोकणातून आता uddhav thackeray यांच्या पक्षाला हा महत्त्वाचा मोठा धक्का बसणार असल्याचे हे देखील दिसून येत आहे. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर rajan salvi हे अनेक दिवसांपासून या ठिकाणी नाराज होते आणि काही दिवसांमध्येच ते पक्षाला रामराम करताना दिसून येणार आहेत. Rajan Chavan, Pudhari news, ratnagiri.